शिववंदिता शाह सुदैव शिवसैस्या मुद्रा भद्राय राजे. राजे राजे गेल्या साडेतीनशे वर्षापूर्वी तुम्ही maharashtra उभा केला. गेल्या साडेतीनशे वर्षापूर्वी तुम्ही स्वराज्य उभं केलं राजे. पण राजे, आज या महाराष्ट्राची अवस्था काय आहे? म्हणून मी शिवाजी राजांना सांगतोय, राजे चला चला, तुम्हाला तुमचा maharashtra दाखवतोय. राजे कंटाळा करून आता चालणार नाही आणि माझ्याशिवाय खरं तुमच्याशी कुणीच बोलणार नाही. तुमचा गाईड व्हायची संधी मी कशाला हुकवतोय? शिवाजीराजे चला ना, तुम्हाला तुमचा maharashtra दाखवतोय. सांगा राजे, सुरुवात कुठून करायची? सांगा राजे, सुरुवात कुठून करायची? शिवनेरी पासून करायची का रायगडापासून करायची? सांगा राजे, कोणती माडवट ठरायची? आपापसामध्ये लढू नका, तेव्हाही कळलं नाही, आताही कळत नाही. मरतात पण सवयीपासून मागे कोणी हटत नाही. आपतेष्टांच्या मरणानं काळ कसा सोकावतो. शिवाजीराजे चला ना, तुम्हाला तुमचा maharashtra दाखवतोय. शिवाजी घडवायचा असेल तर जिजाऊ असली पाहिजे. शिवाजी घडवायचं असेल तर जिजाऊ असली पाहिजे आणि शहाजींच्या मनात सुद्धा ती आस असली पाहिजे. पण आता मात्र तसं घडताना दिसत नाही. शिवचरित्र ऐकायला गोड लागतंय पण पचनी मात्र पडत नाही. पोकळ marathi बाणा स्वतःलाच फसवतोय. शिवाजीराजे चला ना, तुम्हाला तुमचा maharashtra दाखवतोय. ज्याच्यासाठी जीवाची बाजी लावावी तोच आता खिंडीत गाठतोय. ज्याच्यासाठी जीवाची बाजी लावावी तोच आता खिंडीत गाठतोय. रांजेगावचा पाटील तर फुटा फुटाला भेटतोय. आधी लगीन कोंढाण्याचं म्हणायची तानाजीमध्ये आता हिंमत नाही. आधी लगीन कोंढाण्याचं म्हणायची तानाजीमध्ये आता हिंमत नाही. बाप दादाच्या पराक्रमाची रायबाला आता किंमत नाही. इतिहास इतिहास राहिला नाही, जो तो सोयीनुसार दाखवतोय. शिवाजीराजे चला ना, तुम्हाला तुमचा maharashtra दाखवतोय. राजे आपलेच आपल्याला लुटायला लागले तर आता परक्यांची आवश्यकता नाही. आपलेच आपल्याला लुटायला लागले, परक्यांची आता आवश्यकता नाही. आणि परक्यांनी येऊन आम्हाला लुटला पाहिजे हा काय त्यांचा मक्ता नाही. डोळे झाकलेल्या मानवीचे सारे नखरे कळत आहेत. डोळे झाकलेल्या मानवीचे सारे नखरे कळत आहेत. मनातल्या मनात शाहिस्ते खानाची बोटे अजून वळवळत आहेत. आपला आज गनिमी कावा बघा कसा आपल्यालाच चुकवतोय. शिवाजीराजे चला ना, तुम्हाला तुमचा maharashtra दाखवतोय. शेतकऱ्यांचा प्रश्न असा जसा वेड्यामध्ये पन्हाळा आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न असा जसा वेड्यामध्ये पन्हाळा आहे. राजे चुकूनही बघू नका आमच्या शेतकऱ्यांची अवस्था कशी आहे. राजे चुकूनही बघू नका आमच्या शेतकऱ्यांची अवस्था कशी आहे. विषाला जरी पैसे नसतील तरी घरच्या आड्याला फाशी आहे, तरी सरकार विचारतंय हप्ते का थकवतोय. शिवाजीराजे चला ना, तुम्हाला तुमचा maharashtra दाखवतोय.
राजे राजे ज्यावेळेस इतिहासामध्ये मैत्री या नावाचा उल्लेख येतो ना, त्यावेळेस आम्हाला sambhajiraje आणि कवी कलश यांची मैत्री आठवावी लागते. आपण बघितलं ना सर्वांनी छावा चित्रपटामध्ये काय झालं होतं. ज्यावेळेस संभाजी महाराज यांना औरंगजेबाने कैद केलं, संभाजी महाराज औरंग संभाजी महाराजांनी कवी कलश यांना औरंगजेबाने कैद केलं होतं आणि परवरदिगाराची शुक्रिया मानण्यासाठी औरंगजेब त्याच्या तख्तावरून खाली उठतोय. तख्तावरून खाली उठल्यानंतर त्याचे दोन्ही गुडघे खाली टेकतोय आणि दोन्ही हात वर करून तो परवरदिगाराचे शुक्रिया मानतोय आणि समोर साखळदंडामध्ये साखळदंडामध्ये जखडलेल्या अवस्थेमध्ये असलेले sambhajiraje कवी कलश यांना म्हणताय, क्यू कवी कलश सुचते का याच्यावरती कधी कविता? कवी कलश म्हणतात, राजा सुचते ना, अरे मग म्हणा की म्हणा, राजन राजन तुम हो सांचे क्या खूब लढे हो जंग, राजन तुम हो सांचे क्या खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तकत जगत औरंग. म्हणजे काय राजे, काय तुमचं शौर्य, काय तुमचा पराक्रम, राजे काय तुमचं शौर्य, काय तुमचा पराक्रम, तुमचं तुमचं यश बघून, तुमचं शौर्य बघून दस्तूर खुद्द औरंगजेब सुद्धा त्याचा तख्त त्यागून तुमच्या समोर गुडघे टेकून बसलाय हो राजे. कोण म्हणताय? कवी कलश म्हणताय. आणि या संभाजी महाराजांकडे बघून, मला आजच्या तरुणांकडे बघून खरं कधीतरी म्हणावंसं वाटतं, राजे अहो कशी उचलत होतात तुम्ही ती एवढी अवजड तलवार, राजे अहो कशी उचलत होतात तुम्ही ती एवढी अवजड तलवार, आता तर आमच्या या दारूमुळं चहा पितानाही हात थरथर कापतायत राजे. तरी आम्ही म्हणतोय की राजे पुन्हा जन्माला या, पण राजे तुम्ही पुन्हा जन्माला यालच कसे, कारण हल्ली आम्ही जिजाऊंना गर्भातच मारतोय म्हटल्यावर शिवाजी आणि संभाजी यांचा विषय उरल्यात कुठे हो राजे? आम्हाला समजलंच नाही. राजे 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 आता आम्हाला मावळे समजू नका, राजे आता आम्हाला मावळे समजू नका, आता इथं सगळेच मावळे आहेत. राजे आता आम्हाला मावळे समजू नका, आता इथं सगळेच मावळे आहेत. तुम्हाला केलंय देव आणि तुमची तिथं देवळं आहेत, तुम्हाला केलंय देव आणि तुमची तिथं देवळं आहेत. लाज वाटते म्हणून सांगतोय पदरचं मी रेटत नाही, लाज वाटते म्हणून सांगतोय पदरचं मी रेटत नाही. अरे माझ्या महाराष्ट्रामध्ये अजूनही स्त्री भ्रूण हत्या होतेच कशी? माझ्या बंडखोर मनाला हे पटत नाही. लोकशाहीचा मी पाईक तुमच्या शिवशाही समोर माथा टेकवतोय. शिवाजीराजे चला ना, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय. शिवाजीराजे चला ना, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय. शेवटी जाता जाता एवढंच सांगतो, हो गई है पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, हो गई है पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, आज इस हिमालय से कोई गंगा निकल निकलनी चाहिए. आज ये दीवार पर्दों की तरह हिलने लगी, आज ये दीवार पर्दों की तरह हिलने लगी, शर्त ये थी कि बुनियाद हिलनी चाहिए. हर सड़क, हर नगर, हर गली, हर गांव हाथ लहराते हुए हर एक लाश चलनी चाहिए. हो गई है पीर पर्वत सी पिघलनी चाहिए.
सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं. कोशिश यह है कि ये सूरत बदलनी चाहिए, कोशिश यह है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही. हो कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए, हो कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए.
जय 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 भवानी, जय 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 जय.